नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे लहान माझी बाहुली. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. आज चिंगीचा वाढदिवस किती मस्त झाला ना राहुल? बोलावलेले सगळे पाहुणे येऊन गेले हो ना मधू? मुख्य म्हणजे चिंगी देखील कंटाळली किंवा रडली वगैरे नाही एवढी माणसं बघून. अरे राहुल, आता ती पाच वर्षाची झालीये, तिला देखील आता या गोष्टी आवडू लागल्यात. चिंगी, आता सर्व गिफ्ट्स उघडून बसायचं नाही हा. राहुल उगाच दटावत होता. खरं तर कोणी काय काय प्रेझेंट आणले आहेत याची त्याला सुद्धा उत्सुकता लागली होती. चिंगी एक एक कवर उघडून बाजूला ठेवत होती. किती डॉल्स, टेडी आलेले होते, पण ती कशालाच हात लावत नव्हती. सर्वात खाली तिला ती बाहुली मिळाली. तसं पाहायला गेलं तर त्या बाहुलीत विशेष असं काहीच नव्हतं. खरं सांगायचं झालं तर ती बाहुली नवीन वाटतच नव्हती. अंगावरचा फ्रॉक विटलेला, चेहऱ्यावर सगळे डाग, केसांच्या जटा. पण वाढदिवसाला कोण का देईल अशी जुनी बाहुली? मधू, ही बाहुली चिंगीची तर नाही वाटत. कोण घेऊन आला असेल ग? आपल्याकडे काम करणाऱ्या शांताबाईंनी तर दिली नाही ना? राहुल काहीही काय बोलतोय. शांताबाईची परिस्थिती नसली तरी त्या जुनी बाहुली कशाला देतील? त्यांनी माझ्या पुढ्यात चिंगीच्या हातावर शंभर रुपये ठेवले. मी त्यांना बोलले देखील की तुम्ही आजपासूनच आमच्याकडे कामाला आलेला आहात, त्यामुळे काही नाही दिलं तरी चालेल. मधू नवऱ्याला सांगत होती. पण ही एवढी जुनी बाहुली आली कुठून? चिंगी, कोणी दिली तुला ही बाहुली? राहुल लेकीला विचारत होता. वास्तविक चिंगी या प्रश्नाचं उत्तर देऊ नाही शकणार, त्यांना खात्री होतीच. त्याप्रमाणे चिंगीने त्यांच्याकडे साफ दुर्लक्ष केलं आणि ती त्या बाहुलीसोबत खेळत बसली. झोपायला जाताना सुद्धा चिंगी त्या बाहुलीला सोबत घेऊन गेली. नेहमीप्रमाणे सकाळी मधू चिंगीला उठवायला आली. चिंगी, ए चिंगी, बाळ उठ आता, शाळेला जायचंय ना, नवा नवा फ्रॉक घालून शाळेत फ्रेंड्सना चॉकलेट वाटायची, मग सगळे तुला परत विश करतील. चला चला चला, पटापट ब्रश करा. मधू चिंगीला लाडी गोडी लावून उठवत होती. एरवी फ्रेश दिसणारा तिचा चेहरा ओढलेला दिसत होता. काल दमलं माझं बाळ, अशी मधूने स्वतःची समजूत घालून घेतली.
चिंगीला बेडवरून उतरूच नये असं वाटत होतं. झोपून राहावंसं वाटत होतं. पण शाळेत चॉकलेट वाटायची, हॅपी बर्थडे साजरा करायची ओढ जास्त होती. कसं बसं ब्रश करून ती टेबलवर बसली. ती बाहुली चिंगीसोबतच होती. मम्माने बोर्नविटा रेडी ठेवला होता. जेमतेम अर्धा ग्लास पिऊन झाला की बास म्हणणारी चिंगी एका घोटात सगळा बोर्नविटा संपवून मोकळी झाली होती. मम्मा अजून पाहिजे असं म्हणत तिने ग्लास टेबलवर आपटला. माझं बाळ शहाणं झालं असं म्हणत मधुने अजून एक ग्लास बोर्नविटा दिला. सहा वर्षाची रत्ना आपल्या घरी एकटीच खेळत होती. तिचा बाप कामावर गेला होता. तिची आई सुद्धा लोकांकडे घरकाम करायची. तेवढाच फाटक्या संसाराला आधार. लहानग्या पोरीला शेजाऱ्यांच्या भरवशावर ठेवून जायला धीर होत नव्हता. पण दुसरा कुठला पर्याय सुद्धा नव्हता. नवीन कुणाकडे गेल्यावर असं हावरटासारखं दूध प्यायला मागायचं नसतं अजून. बाहुलीचं तोंड आपल्या फ्रॉकला पुसत रत्ना बोलत होती. अंघोळ वगैरे आटपून चिंगी शाळेसाठी रेडी झाली खरी, पण तिचा चेहरा मलूल दिसत होता. चिंगी, बरं वाटत नाही का तुला? काही होत आहे का? पोट दुखतंय का तुझं? हवं तर नको जाऊ शाळेत, आपण डॉक्टर आंटीकडे जाऊ. मधुला काळजी वाटू लागली. नको मम्मा, चल जाऊ शाळेला. चिंगीला आज शाळा बुडवून बर्थडे सेलिब्रेशन मिस करायचं नव्हतं. चिंगीला शाळेत सोडून मधू घरी आली. घरभर नुसता पसारा होता चिंगींच्या खेळण्यांचा. मधूसाठी ही रोजच्या सवयीची गोष्ट होती. सगळी खेळणी खोक्यात भरून ठेवताना ती जुनी बाहुली सुद्धा हातात आली. पण का कुणास ठाऊक, मधुला त्या बाहुलीला हात लावावासा वाटत नव्हता. तिने त्या बाहुलीला एका कोपऱ्यात ठेवून दिलं आणि ती तिच्या कामाला लागली. आज मधुला घरात उत्साहच जाणवत नव्हता. कदाचित कालचा थकवा असेल म्हणून तिने दुर्लक्ष केलं. टीव्हीवर डेली सोप बघत एकीकडे ती काम करत होती. थोड्या वेळाने आपलं आटपून ती चिंगीला आणायला शाळेत गेली. तिला वाटलेलं आपल्याला पाहून नेहमीसारखं चिंगी धावत धावत येईल, शाळेत चॉकलेट वाटली ते सांगेल. पण चिंगी खूप थकलेली दिसत होती. घरी आल्या आल्या ती झोपून गेली. झोपेतच मधुने तिचे कपडे बदलले. झोपून उठल्यावर मम्मा भूक लागली म्हणत ती रडू लागली. मधुने तिला पोळी भाजी भरवली.
एरवी तिच्या मागे लागून तिला एक एक घास भरवावा लागतो, पण आज तिने अजून एक जास्तीची पोळी संपवली. मधुला थोडं वेगळं जाणवत होतं, पण नेमकं काय ते कळत नव्हतं. मुलगी पोटभर जेवली ह्या आनंदातच तिने चिंगीचं तोंड पुसलं, पण त्याच वेळी त्या अभद्र बाहुलीच्या तोंडाला लागलेलं उष्ट तिच्या नजरेतून सुटलं नाही. पोटभर जेवण झालेलं आहे, त्यामुळं शहाण्या बाळासारखं पटकन झोपा बरं आता, रत्ना आपल्या बाहुलीला सांगत होती. थोड्याच वेळात रत्ना बाहुलीला कुशीत घेऊन जमिनीवरच आडवी झाली. पुढील दोन दिवस मधुला वेगळाच अनुभव येत होता. भूक लागली म्हणून चिंगी आपण होऊन खात पित होती, ते सुद्धा नेहमीपेक्षा जास्तच. पण टवटवीत दिसण्याऐवजी ती अधिकच मलूल दिसत होती. त्या दिवशी चिंगी शाळेतून घरी आली आणि आल्या आल्या चक्कर येऊन पडली. सुदैवाने राहुल घरीच होता, त्यामुळे मधु आणि राहुल चिंगीला घेऊन फॅमिली डॉक्टरकडे घेऊन गेले. व्यवस्थित जेवत नाही का चिंगी? किती अशक्त दिसते आहे, डॉक्टरांनी राहुलला विचारलं. राहुलने मधूकडे पाहिलं. डॉक्टर, खरं तर असं बोलणं योग्य नाही, पण गेले काही दिवस ती रोजच्यापेक्षा जास्त जेवते आहे, मधु बोलली. मग तिला उलट्या, जुलाब वगैरे काही त्रास होतो आहे का? डॉक्टर चिंगीबद्दल जाणून घेत होते. नाही हो डॉक्टर, असलं काहीच होत नाहीये तिला. व्यवस्थित खाते पिते तरी मलूल झाल्यासारखी का दिसते आहे तेच कळत नाहीये. बोलता बोलता मधूचा कंठ दाटून आला. राहुलने तिला जवळ घेऊन थोपटलं. डॉक्टरांनी चिंगीला सलाईनमधून एक इंजेक्शन दिलं, काही औषधं लिहून दिली आणि दोन दिवसांनी परत यायला सांगितलं. घरी आल्यावर चिंगी बाहुलीला जवळ घेऊन बसली व भूक लागली म्हणू लागली. मधुने तिला डाळ तांदळाची खिचडी आणि टोमॅटोचा सार भरवला. नेहमीपेक्षा जास्त जेवण भरवून झाल्यावर मधुने तिला ब्रश करून दिलं, औषधं दिली आणि झोपायला बेडरूममध्ये घेऊन आली. ती बाहुली होतीच चिंगीसोबत. मधुने चिंगीला झोपल्यावर त्या बाहुलीला जरा रागातच बाजूला टाकलं, पण बाहुलीच्या तोंडाला लागलेला टोमॅटो सार पाहून मधुच्या काळजात चर्र झालं. हा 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 हा, त्या टोमॅटोचा सार किती तिखट लागत होता. थांब, साखर देते हा तुला, रत्ना बाहुलीला समजावत होती. दोन चमचे साखर खाल्ल्यावर रत्नाला बरं वाटलं. सांडलीस ना साखर, आई घरी आल्यावर तुला ओरडणार. जमिनीवर पडलेली साखर उचलताना रत्ना आपल्या बाहुलीला दटावत होती.
दिवसेंदिवस चिंगी अशक्त दिसू लागली होती. डॉक्टर बदलून बघितले, पण चिंगीची तब्येत खालावतच होती. कणाकणाने पोटची पोर झिजताना बघून मधू आणि राहुलच्या काळजाचं पाणी होत होतं. अखेर खंगून खंगून एक दिवस चिंगीने आपले प्राण सोडले. बाईसाहेब, मी आजपासून कामावर येणार नाही. मधू आपल्या लेकीचे दिवसवार जड अंतकरणाने करत होती आणि अशा वेळी शांताबाई अचानक काम सोडून निघून आल्या. शांताबाईच्या पाठोपाठ ती अभद्र बाहुली घरातून गायब झाल्याचं मात्र राहुल किंवा मधू कुणाच्याच लक्षात आलं नाही. शांताबाई घरी आल्या. घरात रत्ना एकटीच खेळत होती. आईला आलेलं पाहून रत्ना धावत येऊन बिलगली. शांताबाईनं सोबत आणलेली ती बाहुली बाजूला ठेवून दिली. चिंगीच्या घरी राहायला गेल्यापासून ती बाहुली चांगली धष्टपुष्ट दिसू लागली होती. आई, आज बासुंदी मस्त होती. उद्या काय असेल ग खायला? रत्नाने निरागसपणे विचारलं. रत्ना, आता काही दिवस तुला घरातलंच जेवावं लागेल. चिंगीचं आज तेरावं होतं, म्हणून तिच्या आवडीची बासुंदी पुरी बनवली होती. नवीन काम मिळायला दोन तीन दिवस तर लागतीलच ना? शांताबाई जड मनाने बोलत होत्या. बर आई, चालेल. रत्ना समंजसपणे हो बोलली. पण आता काही दिवस आपल्या पोरीला आपण चांगलं चुंगलं खाऊ घालू शकत नाही, म्हणून शांताबाईच्या मनाला रुखरुख लागून राहिली होती. पुढल्याच आठवड्यात शांताबाईंना बाजारात शर्मा आंटी भेटल्या. त्यांचा मुलगा फॉरेनवरून आपल्या बायकोला आणि दोन वर्षाच्या हरजीतला घेऊन पहाटे येणार होत्या. त्यामुळे घरकामात मदत करायला येण्यासाठी आंटींनी शांताबाईंना गळ घातली. दुसऱ्या दिवशी शांताबाई शर्मा आंटीच्या घरी रुजू झाल्या. घरभर हरजीतच्या खेळण्यांचा नुसता पसारा होता. शांताबाईने सोबत आणलेली बाहुली त्या खेळण्यात ठेवलेली कुणाला समजलं सुद्धा नाही. आता पुढील काही दिवस रत्नाच्या खाण्यापिण्याची चिंता मिटली. या आनंदात शांताबाईंनी घरकामाला सुरुवात केली.